रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण ढवळ्या तुरीपासून ढवळी तूर भिजत घालून घरगुती डाळ कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. डाळ भिजवण्यापासून डाळ जात्यावरती दळवपर्यंत आपण सगळी पूर्ण रेसिपी बघणार आहोत. तर घरगुती डाळ कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. तर डाळ बघा इथे किती छान एकदम स्वच्छ झालेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. भिजवलेली बघा तूर, बघा किती छान अशी मस्तपैकी भिजलेली आहे. इथे आपण रात्री तूर भिजवलेली आहे बघा, आणि आता आपण सुकत घातलेली आहे. याच्यावाली आपण घरगुती डाळ बनवणार आहोत. तर डाळ घरगुती कशी बनवायची ती आपण बघणार आहोत. पण आता आपल्याला तूर दोन ते तीन दिवस छान अशी वाळून घ्यायची आहे. तर तूर मस्तपैकी वाळून घेऊया. बघा कशी तूर आहे. दोन तीन दिवसानंतर बघा तूर छान अशी वाळलेली, तूर छान अशी वाळलेली आहे बघा, एकदम कडक अशी मस्त झालेली आहे. आता आपण भरडून घेणार आहोत. घरगुतीच जात्यावरती भरडायची आहे आपल्याला. तर जात्यावरती कशी भरडायची चला ते बघूया. तर इथे बघा अशी भरडायची चालू आहे जात्यावरती. आता सगळे आपण भरडल्यानंतरच बघणार आहोत. तर इथे आपल्याला डाळ भरडून झालेली आहे, तुरीची डाळ. तर इकडे चाळून काढली बघा, हे असं खाली निघलं जातं आणि इकडं चांगली डाळ निघली जाते बघा. अजून उपणायची आहे याच्यामध्ये, उपणून वरतून हे टरकलं निघून जाणार. उपणायचं चालू आहे बघा, बरोबर गवळ बाजूला निघते, डाळ बाजूला निघते. इथं आपली तूर तयार आहे बघा, किती छान अशी मस्त झालेली आहे तूर. घरच्या घरीच तूर भिजून आणि जात्यावरती दळून काढलेली आहे. आणि जात्यावरती बघा किती छान अशी मस्तपैकी तूर झालेली आहे. एवढंच आहे की ही गावरान तूर नाही आहे, ही ढवळी तूर जी असते ना, ही ढवळी तूर आहे. हे ढवळ्या तुरीची, या तुरीची ही तूर आहे. तर बाजारामध्ये कशी गावरान तूर भेटते लाल कलरमध्ये, आणि ती डाळ पण एकदम छोटी छोटी असते आणि ही डाळ एकदम मोठी आहे, कारण की ही ढवळ्या तुरीची तूर आहे, ही घरच्या झाडांची डाळ आहे. तर आता ही डाळ आपल्याला केवरही जाईन वरणा वरणाला वगैरे भाजीला बिजीला. तर घरच्या घरी कशी डाळ बनवायची ती आज आपण बघितलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन गावाकडच्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील.